एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या विरोधात लोहा शहरातील बाजारपेठ बंद करण्यात आलेली आहे. एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी भारत बंदमध्ये सहभागी होऊन रिपब्लिकन सेनेचे नेते अलीदादा गायकवाड व बालाजी खिल्लारे यांच्या नेतृत्वाखाली लोहा शहरामध्ये भव्य रॅली काढून लोहा शहरातील बाजारपेठ बंद करण्यात आली व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लोहा तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी छगन हटकर, केतन खिल्लारे, आत्माराव गायकवाड, सचिन आढाव, गिरीश भालेराव, विजय लांडगे, संजय भोळे, रत्नपाल येवले आदी उपस्थित होते.
रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी तथा इंदू मिलचे प्रणेते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये एस सी एस टी आरक्षणाचे सुप्रीम कोर्टाने केलेल्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये आज रिपब्लिकन सेना लोहा तालुक्याच्या वतीने या भारत बंदमध्ये सहभागी असल्याचं निवेदन आणि रिपब्लिकन सेनेचा पाठिंबा असल्याचं निवेदन आज लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय चिंचोलकर साहेब आणि या लोहा तालुक्याचे तहसीलदार आदरणीय विठ्ठलराव परळीकर साहेब यांना आज आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक लोहा नगरपालिकेचे आदरणीय बालाजीराव खिलार साहेब, वंचित बहुजन आघाडीचे छगनभाऊ हटकर, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे गिरीशभाऊ भालेराव, तसेच युवा पॅन्थर सचिनभाऊ आढाव, आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आत्माराम गायकवाड या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी भारत बंदमध्ये सहभागी असल्याचं आणि रिपब्लिकन सेनेचा पाठिंबा असल्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन थांबत.